नमस्कार दोस्तांनो, हां छोट्या दोस्तांनो, दिवाळीची सुट्टी ऑलमोस्ट संपत आलेली आहे. जे अर्धी दिवाळीची सुट्टी सरलेली आहे, बरोबर ना? 8 दिवस राहिले शाळा सुरू व्हायला. बरं, मला सांगा, या जे दिवस सुट्टीचे दिवस निघून गेलेले आहेत, या दिवसामध्ये काय काय तुम्ही नक्की केलेलं आहात? कुठे कुठे फिरून आला, कुणाकुणाच्या घरी गेला, काय काय दंगा मस्ती केला? केला नाही? नाही करायला मिळालं ना? पालकांनो, जरा विचार करा. तुम्ही ज्या वेळेला शाळेमध्ये होता, तुमच्या जे 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी, म्हणजे आपण असं म्हणूया की 15-20 वर्षांपूर्वी तुम्ही जेव्हा शाळेत शिकत होता, जेव्हा तुम्हाला दिवाळीची सुट्टी लागायची, जेव्हा तुम्हाला नाताळाची सुट्टी लागायची, तुम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागायची, त्या सुट्ट्या कशा घालवत होतो आपण? घरी बसून? अजिबात नाही. मला वाटतं आम्हाला म्हणजे सकाळी उठून, ते सुद्धा उठणं आमचं 9, 10, 11 वाजता वगैरे नव्हे, हे माहिती असेल तुम्हाला, जास्तीत जास्त 7, 7:30 वाजता सकाळी उठल्यानंतर ब्रश केलं, बाकी सगळे विधी उरकले, चहा नाश्ता केला की जे आपण बाहेर पडायचो ते बद्ध मग जेवायला घरी, जेवून पुन्हा मग 3, 3:30, 4 वाजता जाय बाहेर पडायचो तो दिवे लागणीला घरामध्ये, नाहीतर जबरदस्तीने आपल्याला आणावं लागायचं. ओके नाही? आता हे जरा घरी राहून आपले वेगळे पण प्लॅन असायचे. सुट्ट्या लागल्या रे लागल्या, खास करून मे महिन्याची सुट्टी वगैरे असली, दिवाळीची सुट्टी असली की आपलं ठरलेलं असायचं, मामाच्या गावी जायचं, मावशीच्या घरी जायचं, आत्याच्या घरी जायचं, पै पाहुण्यांच्या घरी जायचं. आणि जरी ते आपण लहान असल्याकारणाने आपल्याला जरी जाता येत नसलं तरी मामाच्या घरून कुणीतरी यायचं. मग ते मामा असतील, मामाची आई असेल, मावशी असेल, त्यांना शक्य नसेल तर आपल्या घरची लोकं आपल्याला नेऊन सोडायची तिथे. खूप दंगा करायचो आपण. सुट्टी खऱ्या अर्थानं जर एन्जॉय कोणी केली असेल तर मला वाटतं 15-20 वर्षांपूर्वीचे जे विद्यार्थी होते ना, त्यांनी केलेले आहेत. त्यांनी सुट्ट्यांचा मनमुराद आनंद घेतलेला आहे.
आजच्या मुलांना विचारा, सुट्टी कशी गेली? म्हणतील मला कोचिंग क्लास होते, 8 दिवस कोचिंग क्लास होते. नंतर मग म्हणतील माझा असाइनमेंट कंप्लीट करायचा होता. नंतर मग काही जण म्हणतील आम्हाला मग लिहायला आम्हाला दिलेलं. खूप गोष्टी त्याच्यातून डोकं बाहेर काढायलाच मिळत नाही. मुलांचं भावविश्व अशा प्रकारे काय म्हणायचं त्याला की आपण कटर करून ठेवलेलं आहे. आपण असं बांधून त्याच्या मुसक्या आवळून त्यांचं भवितव्य जे आहे ना, त्यांचं भावविश्व जे आहे ना, ते असं मुसक्या आवळून आपण असं भिरकावून दिलेलं आहे कुठेतरी. पालक म्हणून जेव्हा मी हा विचार करतो तेव्हा मलाही दुःख वाटतं. मुलं बाहेर जायलाच बघत नाहीत, कारण त्यांना मोबाईल हातामध्ये असतो म्हणून नव्हे, त्यांच्या डोक्यावरती ओझी आहेत, खूप ओझी आहेत. ही ओझी आपण कमी करायचं काम पालकांनी करायला पाहिजे. बाहेर घेऊन जावा, जबरदस्तीनं त्यांना 2-4 दिवस का असेना त्यांना पै पाहुण्यांकडे पाठवा. तिकडचं आयुष्य जगू द्या, तिकडच्या गोष्टी शिकू द्या, तिकडे राहू द्या, माणसांमध्ये मिसळू द्या. तुम्ही विचार करा ना, तुम्हाला सुट्टी लागल्यानंतर काय पतंग करणं म्हणा, क्रिकेट खेळणं म्हणा, काय काय खेळ खेळणं. विटीदांडू कुठे आहे आता? गड्ड्याने आपण जे खेळायचो कुठे आहेत आता? ती काठी घेऊन आपण जे खेळायचो कुठे आहेत आपला? लंगडी नाहीये, मेडीने नाही, कसलेच खेळ नाहीत आपल्याकडे आता. बेनको नावाचा एक विषय दसऱ्यानंतर आपल्या गावामध्ये आपण करायचो. मुलांना विचारा, मुलांना माहीत पण नाही आता तो बेनको, तो होऊन पण गेला. या सगळ्या गोष्टींपासनं ना आपण मुलांना तोडलेलं आहे. आणि कशाच्या भयाने? शिक्षणाच्या भयाने, फक्त शिक्षणाच्या भयाने. 10वीच्या 9वीच्या मुलांना विचारा, ती सांगतील. आणि म्हणून एवढंच म्हणावंसं वाटतं की मुलांचं भावविश्व त्यांना जगू द्या. तेव्हा आता याच्या पुढची जेव्हा सुट्टी लागेल तेव्हा पालकांनी प्लॅन करायचं की माझा मुलगा, माझी मुलगी या सुट्टीमध्ये एवढे दिवस जे आहेत यांच्या घरी जाऊन थांबणार, हे हे दिवस जे आहेत ती हे हे कामं करणार, कामं म्हणजे हे हे खेळ खेळणार, दंगामस्ती करणार. पालकांनी ठरवायचं आणि मुलांकडनं ते करून घ्या. बघा कशी आनंदी पुन्हा होतील. तुम्ही स्वतःवरनं बघा ना, तुम्ही काय धमाल केली असेल, काय तो तुमचा काळ असेल, तुम्ही विचार करा. उन्हातानाची कशाची कशाची क्षिती नाही, कशाची भीती नाही, भय नाही, काय नाही आहे. तुमच्यासारखं घडू दे त्यांना. बाहुले करून नको ठेवूया आपण, मऊ मऊ सॉफ्ट.
मुलं अशीच घडतील आणि ते तुमच्यापेक्षा सुद्धा मग, म्हणजे आमच्यापेक्षा, मी असं म्हणेन, आमच्यापेक्षा सुद्धा मग ते स्ट्रॉंग नक्की बनतील ते. करूया ना? Thank you.